बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. अजून आंघोळ केली नाही, आता उठलोय. कुठं आलोय? कोकणात. कशाला? तुम्हाला काय करायचं? तुमचं काम फक्त बघायचं, बघा. हे बावडे इथले. आंघोळ करतो, मग तुम्हाला मी परत सांगतो मी काय काय करणार आहे आज. तर मी आता आलोय रेडी गावात. रेडी गाव ही कोकणातलं आहे. कोकणात आणि गोवा या दोन्हीमध्ये ही गाव येते बाउंड्रीवर. बाउंड्रीवर आहे ना गाव ही?
बांधव बांधव
हा, तुम्ही तुमचं हे करा की, नाव सांगा की. What your name?
Pramod Bhaskar.
Pramod Bhaskar. भाव आहे माझा, ती चुलत भाव आहे. त्यांना इथं ती सांगू कोण ती जरा थोडं सिक्रेट आहे, ती सांगू शकत नाही. तर आम्ही कसं काय ते आपण पुढील भागात सांगू तुला तुम्हाला काहीतरी, <laughs> नाही तरी कसं नोकरीचा विषय आहे.
पुढच्या भागात, पुढील भागात, पुढच्या महिन्यात.
समोर दिसतं का ह्या जंगलात आम्हाला पलीकडे जायचं आहे. कशाला?
बारा किलोमीटर
बारा किलोमीटर नाही हो, पाच का सहा किलोमीटर आहे. म्हणजे हां, जायचं आणि यायचं बरं बारा किलोमीटर.
दोन हजार
तर तिकडे बीच आहे एक, तेरेखोल बीच. ही जास्त लोकांना माहीत नाही, कारण हे कसं हिडन जेम आहे जे जास्त लोकांना माहीत नाही आणि आम्हाला ते जास्त लोकांना माहिती पण करू देत नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगत पण नाही की कसं कुठं कुठं जायचं आहे.
व्हिडिओ बघा.
<laughs> तुम्ही फक्त व्हिडिओ बघा. आता कसं काय काय लोक लय कडवडायची, ती शिवाय घालते ती म्हणजे ती तुमच्यासारखीच लोक असतात ती की जी असले चांगलं चांगलं निसर्गाचा ठेवा असलेली जागा तुम्ही सगळा सांगता, मग लोक तिथे जाऊन घाण करते. म्हणून मी ते कोणाला सांगणार नाही. ही इथली जी माणसं आहे ती ही गावाले तिथली लोकल चालले ते. ही वाटत नाही गावाले, ही याच्या पॅन्ट्रीनं वाटत नाही.
इथं सगळे बरमुडा बरमुडा टी शर्ट मंडळाचे गणपतीचे
हां, बरमुडा गँग आहे इथं सगळे. इथे जे लोक आहेत ना, हे सगळे बरमुडा आणि आपलं टी शर्ट महामंडळाचं, आपलं मंडळाचं गणपतीचं जे मंडळ, गणपती मंडळाचं जे टी शर्ट आहे ना, ते सगळे इथे त्यांचं. जर ती टी शर्ट घातला असेल तर समजून जायचं की ही गावाला इथलं लोकल.
गावात
रहिवासी तुका मका असं बोललं की समजायचं की हे गावाला इथला.
गावाला
दहा मिनिटं अगोदर पाऊस पडला तो. हा मुसळधार पाऊस पडला होता.
मुसळधार.
आणि आता
शंभर टक्के आपण सांगितलं होतं पडणार नाही.
आम्ही म्हणलो होतो की सकाळ सकाळ म्हणलो होतो पाऊस पडणार नाही, आणि लगेच पाच दहा मिनिटात पाऊस पण पडला आणि दोनशे टक्का पाऊस पडला.
दोन दोनशे टक्का पडला.
आणि आता तीनशे टक्के तरी मोकळे झाले नाही का, मोकळे सगळे.
लगेच नंतर पडला.
चष्मा घालू का नाही? चष्मा तर आई घातला, मला वाटतं तुटला. अरे खरं तुटला की चष्मा.
जा.
हो का
तिथे पडल्यावर हम्म त्यामुळे कसं आहे मग आपल्या
पडला, तुटला वाटते. तरी काय होते, तरी काय होते कोणाला कळणार आहे <laughs> हे फक्त तुम्हाला मला माहिती आहे.
आपल्या मुक्त आहे.
ओके, आम्हाला बघून पळालं ती, त्याला वाटलं असं आम्ही कोणतरी आदिवासी आहोत. <laughs> हे भारी घेतल्या चष्मा बघितला
तुला दिसतंय
कोणाला कळणार आहे. आता माझ्याकडे बघते, हमखास बघते बरं का माझ्याकडे. <laughs> म्हणलं का ना, मला माहिती असते ना, हे असलं काहीतरी अँटी केलं का नाही लोक बघते तीच. आणि आपल्या भारतातल्या लोकांना लय सवय हे असं कोण काय रस्त्याने काय करायला लागलं, मोबाईल घेऊन असं करायला लागले बघायचं. मोबाईल घेणारच नाही, काय बी असू ते, आपण जरी सहज असं बघितलं तिकडं असं केलं ना, लोक सगळे तिकडे बघते ती, थांबून थांबून गाड्या थांबून. हा
सामान्य काम सामान्य आराम.
आणि सामान्य काम आणि सामान्य आराम असते. हे आहे ना, हे कशाला माहिती आहे का, तर ह्याच्या पाठीमागं ना खाणी आहे, सोन्याच्या खाणी आहे ते, तिथे ते काम करते ते. सोन्याच्या खाणी म्हणजे मॅग्नीज असते, जी सोनं वाप सोनं तयार करण्यासाठी वापरतात. आता तुम्ही म्हणताल सोन्याच्या खाणी म्हणताना जाऊन तिथं सोनं काढावं. <laughs> आणि इथली कुंपणं, लाकडी कुंपणं गेली ती. अयो कर ज्याला बेलो की कोंबडी कापून खाईन. हाय ना बाबा, श्रावण चालू यार. ही पत्र्या हे नाही दाखवतो, ही तुम्हाला कौल वगैरे नंतर दाखवतो. ही हां, ही कौल वगैरे आहे ती बघा. इथं कोण राहत नाही सध्या, सगळी मुंबईला इथे राहायला. दिव्या
अर्धा दिवस तिथंच आहे.
अर्धा दिवा कोकण, अर्धा तिथं आहे. कोकण खास फेमस कशासाठी माहिती आहे का? दोन गोष्टीसाठी. एक तर इथला निसर्ग आणि दुसरं म्हणजे जादूटोणा. तुला माहिती आहे जादूटोणा इथलं?
लय डेंजर बाबा, आपल्यावर करते चल.
हा <laughs> इथला जादूटोणा लय बेकार असते म्हणते ते. जसं प बंगाल कुठं पश्चिम बंगाल कसं आहे तिथं कसं आहे, तिथं पण तिथं पण ती दोन गोष्टी फेमस आहे. एक तर तिथल्या मुली, बंगालच्या मुली, आणि दुसरा जादूटोणा. काळा जादू चालतं तिकडे पण लय.
आता इथं इथे एक मंदिर आहे, इथे रात्री बारा वाजता भूत बित राहते,
कुठलं मंदिर आहे इथं? मंदिर आहे म्हणजे इथं इथं भूत काढते ती म्हणते, भूत काढते का भूत भूत काढते ते.
काढते काढते ते बघू पण शकतो रात्री बारा नंतर. द्यायचा तुला नागमारी काढला त्यांच्या संग यावं लागेल तुला.
आपलं काय ए बाबा काय गरज आहे. हे ज्यांच्या अंगात भूत शिरते ना इथे मंदिरात काढते मग. जिथं जादूटोणा जास्त चालतंय तिथं असलं जादूटोणा काढणारे पण मंदिर जास्त असतील ना, माणसं असतील जास्त. कुठं मंदिर?
इकडं पुढे मंदिर आहे मध्ये,
जात आपला जवळ झालं ना
ते मंदिर बघतो. कारण
बारा वाजता पण लॉक असं तिथं सहा वाजता खोलते संध्याकाळी, संध्याकाळी संध्याकाळी सहा ते बारा पर्यंत रात्री.
सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता संध्याकाळी सहाला ते रात्री बारापर्यंत असते काय? संध्याकाळी सहा ते बारा. अरे अयो आईला आईला भारी लागा खाडे घरी समुद्र आहे काही समुद्र आहे पण थोडा बघू तर आयुष्य पाणी बघ, ये ये काय स्वच्छ पाणी. हो बसायला चांगली जागा आहे. आता ही कोकण आपण गोव्यात चाललो ना, खरं तर आता आम्ही गोव्यामध्ये चाललो, गोव्यात चाललो ना आपण आता.
आला दोन किलोमीटर आहे.
आता ही गोवा चाला, दोन किलोमीटर झाले की इथनं गोवा येते. काही मग तुम्हाला सांगितलं होतं ना की बाउंड्रीवरचं गाव आहे. तुम्हाला मग काय म्हणलं <laughs> तुम्हाला मग आम्ही काय म्हणलं होतं, कोकण कशाला फेमस आहे? एक तर इथला निसर्ग आणि दुसरा जादूटोणा. आता गोवा, आता गोवा कशा फेमस आहे? समुद्र आणि दारू. दारू आपला
आपल्या दोन बाटल्या घ्यायच्या, चिकन बिकन दोन बाटल्या घेऊ ना.
बाटल्या घेऊ, बाटला आम्ही बाटल्या घेणार आहोत, पण ते आम्ही पित नाही, ते घरच्यांसाठी, घरच्यांसाठीच म्हणलं होतं की.
बियर आपल्याला काय तीस रुपये बियर आपलं आता बोलायचं म्हणलं
सांगतो म्हणजे लोकांना सांगा, ते म्हणतील तुम्ही दारू पिता काय.
आमचं नाही त्यासाठी आम्ही पण मग दुसरा वास आहे ना.
आम्ही नाही, आम्हाला आम्ही पित नाही, दुसऱ्याला आम्ही आम्ही त्यामुळे काय करणार आता आम्ही दुसऱ्याला घ्या चाललो. नंतर कसं लोक आमचं आपलं नाव खराब होते, परत म्हणतील बघा म्हणजे युट्यूबर आहे आणि लोकांना काय शिकवायला लागलाय कमेंटमध्ये.
म्हणजे असं पार्सल सांगितलं आपण आता मला तर गोव्याला मला कोणी दारू साठी येतो
नाही ना, आम्ही पित नाही, पार्सल सांगितले ती पार्सल घेऊन चाललो. आणि इथं सगळे लोक दारूसाठी येते, ती एन्जॉय करायचं आणि दारू.
सत्तर रुपयामध्ये फुल, दोनशे रुपये दारू तीस रुपयामध्ये
हम्म. कारण भारतातील लोक बालीला किंवा मालदीवला जाऊ शकत नाही, ते त्यांचं मालदीव आणि बाली हीच आहे गोवा. गरिबांचा बाली, गरिबांचा मंदिर आलं, मंदिर आलं दिसायला लागले, भगवान दिसायला लागलाय.
मंदिर आलं होते
चालू तू गेले का नाही? <laughs> मला प्रत्येक वेळेस भीती वाटते की बाबा व्हिडिओ चालू आहे का नाही, नाहीतर कुठं एवढं भारी भारी आम्ही कॉन्टॅक्ट द्यायला द्यायचा आणि व्हिडिओ चालू नसायचा. म्हणलं होतं ना ही हिडन प्लेस आहे, जास्त लोक इथे येत नाही ती. आयला म्हणून तर कोण आलं की
ते येते ते
ही गावाले
हे याच्या फक्त दारूसाठी
इथे लिहिले G A G A zero three. हे सगळे दारूसाठी आले ती. ब ही कशाला येत नाही, यांचं काहीच काम नसतं इथे, दारू घ्यायची.
फक्त तीस रुपये घ्यायचे आपल्याला, तीस रुपयाला फोगा येत आहे इथं नाईन्टी आहे की जास्त आहे लयसी आहे पण
इथनं हात इथनं इथनं जाईल करा खाली. हां हां ये बरं ये बघ ये सीन भारी दिसायला लागला म्हणून म्हणलं चल त्याला. राजा सीन बसलं भारी आलं. कुत्रं बित्र नसावं.
तर नसू नये मगर बिगर नाही ना जरा इथे
हे घर आहे ते. होय काय सीन किती फोटो काढा तुझा. हे पुढचं ये.
लका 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 तांबडी चांबडी चमकते उन्हात लका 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 लका. काय लका आजा इथं जर लका त्यांनी रेस्टॉरंट, इथं जर रेस्टॉरंट काढलं ना लय चाललं रेस्टॉरंट इथं. काय लका आईला हा नारळ बिरळ किती पडले ते.
नारळ बिरळ बघ.
काय नजर आहे रे काही. समुद्र आहे का खाडी आहे रे? मला नाही खाडीच आहे ती समुद्राला भेटेल. खरंच लका इथं रेस्टॉरंट काढलं ना लय चाललं अशा. इथं असं वाटतं आपल्याला काढलं पण आपल्याला घ्यायची नाही, आपल्या लोकलला आपल्याला जीवन चालतील आपल्याला. आणि इथं ही दिसायला ही हो ही आडा आडा आहे आडा आड म्हणजे माहिती आहे ना बारकी विहीर. काय काय लोकांना माहित आहे रे. हां अरे ते सिंधुदुर्ग कसं काय काय इथला जिल्हा सिंधुदुर्ग आहे, जिल्हा सिंधुदुर्ग आहे.
जिल्हा आहे का हे कसं आता ही बाउंड्री समजे ना, हे महाराष्ट्र बाउंड्री समजे.
ही चेकपोस्ट आहे, ही महाराष्ट्र बाउंड्री संपली. हे काय विलेज पंचायत केरीम केरीम बीच. हां ते बीच आहे. इथं काय लिहिलं बघू दे, गोवा लिहिलं का बघू दे, नंतर मग तिला ऐकली काय बी सांगायला ती. हा बघितलं हे हे काय विलेज पंचायत याच्या जवळ जाऊ दे अजून मला.
वरती जाईल
खाली बघितलं ना विलेज पंचायत केरीम तिरण काय तिरकोल आहे, तिरकोल रे आपण तेरेखोल म्हणतो. गोवा आहे. तर आता आम्ही पाय टाकलाय गोव्यामध्ये. ही पाठीमागे महाराष्ट्र आणि गोवा.
तिथे वाघ असतं ना, वाघ असतं ते खरं.
हां वाघ असत इथं, वाघ सिंह डायनासोर असेल का?
आपल्या घरी जावं लागेल.
ए असतं डायनासोर असेल इथं, डायनासोर पण आहेत. हा
काय आणि ते सगळं दारूचा भाव विचार जाऊ.
हा हा अरे इथं नाव बदललं बघ, इथं तेरेखोल नाव आहे, बरोबर आहे. आम्ही जे वाचलं ते बरोबर होतं. ते इंग्लिशमध्ये तारकोल आहे आणि हिंदीमध्ये काय मराठीमध्ये तेरेखोल. हो काय इथं काय काय ते ख्रिश्चन दिसतं काय रे? हे पहिलं दुकान <laughs> लागले आपल्याला या इथलं गोव्यातलं पहिलं दुकान. पहिल्यांदा तिथं जाऊन गपचूप विचारतो चालतंय का व्हिडिओ काढायला, नाहीतर उगं माझं काम होईल, माझी दारू कोण निघतील. हा आणि हे असेल रे सरकार मान्य असेल की लोक सगळे ते म्हणले.
दादा व्हिडिओ काढू का इथला फक्त एवढा व्हिडिओ एवढा काढू का फक्त? हां तेच म्हणलं.
काय बी खंबा तीन चारशे तीनशे चाळीस.
किती रे आय बी खांबा? तीनशे चाळीस रुपये. ही सगळं मग दारू खतरनाक खतरनाक दारू दिसेल त्या. नाव वाचा तुम्ही. तुम्हाला मी काय करतो असं जवळ दाखवतो आणि तुमची तुम्ही नावं वाचा. Doctor Grant, Woodburns, Jameson, Royal Green, काय काय नाव आहे ते, ब्लॅक डॉग. जी जी महाग आहे ना ती सगळं वर ठेवलेलं आहे आणि बाकीचे थोडं थोडं महाग कमी खाली आहे. स्कॉच बस की किती दाखवायची, तोंडाला पाणी सुद्धा लागले.
पण इथं पण तिकडे नेटवर्क नाही तर खाली. हां चालतं. आल्या आल्या मेसेज यायला म्हणजे टाइम लागेल.
हां हे लय परवडते.
कुठले परवडते बघितलं का? आपल्या तर सोळाशेचा खांबा तर इथं वीस दोनशे ऐंशीला भेटत असेल.
हो ती ना आपल्या इथं आपल्या इथं खांबा आपल्या इथं खांबा आठशे रुपये भेटते, आठशे चाळीस का साडेपाच सातशे, आणि इथं तीनशे चाळीस रुपये भेटलाय.
तीनशे रुपये पकड, तीनशे रुपये म्हणजे तीनशे रुपयाला घेतला आपण.
म्हणजे निम्याच्या मध्ये आम्हाला भेटलाय.
घेतलं तर आपण किती पाच घेतलं तर इथं काय ते हां कॅश
पाच घेतले, पाच नाही चार घेतले, एक कॅन्सल केला, एक कॅन्सल केला.
श्रावण आहे तर गोव्यात कोण श्रावण पकडायला बघितलं आहे इथं श्रावण असे
गोव्यामध्ये श्रावण पण पाळत नाही कारण जास्त लोक ख्रिश्चन नाही तिथे, जास्त लोक आहे ना ख्रिश्चन नाही. हो इथं समुद्र दिसायला आहे,
इथून इथून बघ असं एवढं पाहिजे आता आपल्या त्याला जायचा
समुद्र दिसायला आहे, पण ते पाणी इकडून इथे चाललंय सगळे.
नाही नाही
नाही पावसामुळे झालं पाणी, पावसामुळे तिकडे झाले पाणी. समुद्र समुद्र दिसायला रपक्याचं रपक्याचं समुद्र.
एक किलोमीटर लांब असून दिसला
हे काय इथे आता तुम्ही इथं पावला पावला ना तुम्हाला इथं डाबे इथं पावला पावला ढाबा इथं.
ते तर आहे. जिथं आपल्याला दोनशे रुपयाला दारू भेटते तिथं तीस रुपयाला भेटते नाईन्टी.
हा नाही इथं जे निम्या निम्याच्या खालीच किमती येते, म्हणजे चाळीस टक्के काय चाळीस ना सत्तर टक्के म्हणून सत्तर टक्के ऑफ असते.
हा काही तीस रुपयाला भेटते ना इथं. दोनशेची नाईन्टी तीस रुपयाला भेटते इथं. मग ती साठ रुपयाला टाकण्यासहित फिनिश
हा सकण्यासाहेब तुमचा आपण एवढं ह्याला सांगायला लागलो, लोक म्हणते तुम्ही एन्जॉय करायला लागला, आम्हालाही जावं लागलो.
सांगितलं बरं असतं येऊन एन्जॉय केला बा.
हम्म.
गावात नुसतं गावात फक्त
करा, एन्जॉय करा. गावात काय रे, गावात काम करूनच हं, शनिवारी दहा रुपया बाजार दिवशी.
काम करून शनिवारी शनिवारी
हा, तुम्ही नाईन्टी प्याला ती वीस शंभर शंभर रुपये काढा आणि ते विकून काढा ते लवकर पैसे. तू पाच म्हणजे तू पाच, मी तुला नंतर देतो.
त्यापेक्षा त्यापेक्षा इथं इथं पाचशे या आणि पंचवीस तीस बाटल्या घेऊन जा.
ए इथं ए इथं काच काढून नाही, मी हजार रुपये जरी आणले तर तुमचं फुल आहे.
हा बस.
दोन दिवस तुम्ही फुल दारू पिऊन एन्जॉय करून जाऊ शकता.
दोन नाही, एक महिना एक महिना जाईल त्यांचा.
एक महिना. हा.
जास्त पॅनल असलं तर मग काय भरोसा नाही बाबा, एका दिवसात एका दिवसात.
हम्म, ही बेवड्या ती एका दिवसात तुम्ही संपवून टाकू शकता. तुम्हाला काय म्हणलं मी, पाहू लागेल तिथं डाबा इथे. होय, डाबा म्हणजे <laughs> दुकान आहे दारूची. आपल्या इथं कसं किराणा दुकान असते ती, <laughs> तशी ते दुकान आहे ती, दारूची दुकान आहे तिथे. Welcome to Goa.